शिरगाव गावाला स्मशानभूमीकडे जायला रस्ताच नाही. प्रेत घेऊन जाताना गावकऱ्यांना करावी लागते कसरत. स्मशानभूमीकडे जाताना शेतातून नाल्यातून काढावी लागते वाट. शिरगाव गावकरी संतप्त, तहसीलदारांना दिले निवेदन.
नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात खबर चोवीस तास. आज महत्त्वाची बातमी पाहतो आपण. अ, shahpur तालुक्यातील शिरगाव गावात स्मशानभूमीला जायला रस्ता नसल्याने तिथे अ, म, जे प्रेत घेऊन जातात गावकरी त्यांना अ, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आहे. प्रेताची देखील अ, हेळसांड होते. स्मशानभूमीकडे जाताना अ, ऐन पावसाळ्यात रस्ताच नाही अशी विदारक परिस्थिती आपल्यासमोर आलेली आहे आणि यासाठी गावकरी एकत्र येऊन गावकऱ्यांनी आज अ, तहसीलदार यांना अ, निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून स्मशानभूमीसाठी हा रस्ता अ, तात्काळ करण्यात यावा. यासाठी शिरगाव ग्रामस्थांनी आज अ, लेखी निवेदन अ, तहसीलदार परमेश्वर कासोडे यांना दिलेलं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शिरगाव हे एक मोठं गाव आहे आणि बऱ्यापैकी चांगली लोकवस्ती या गावात असून या गावात स्मशानभूमी आहे, मात्र स्मशानभूमीला जायला रस्ता नसल्याने प्रेत घेऊन जात असताना गावकऱ्यांना अ, रस्ता अभावी अनेक अडचणींना सामना करावा लागत असल्याचं विदारक चित्र आपल्यासमोर आज पाहायला मिळतं.
बघा, तुम्हाला माहीतच आहे शिरगाव गावचं नाव आपल्या देश पातळीवर गाजतंय. आताच आमच्या सुजाताई यांनी इस्रोमध्ये प्रवेश त्यांनी मिळवला, इंजिनियर झाल्या तिथे, त्यांची निवड झाली. आणि आमच्या गावामध्ये ऐंशी टक्के लोक हे गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहेत आणि सुशिक्षित लोक आहेत. पण गेली म्हणजे स्वातंत्र्यापासून स्मशानभूमी आहे पण जायला रस्ता नाही. आताच माहीत झाला तर चिखल तुडवत अगदी ओढे नाळे पार करून जायला लागते. म्हणजे अशी कसरत करायला लागते ना, ते एखाद्या सर्कसमध्ये माणूस कसा जातो तसं जायला लागतंय. म्हणजे माणूस जिवंत असताना त्याला यातना असतातच, पण मेल्यानंतरही त्याच्या ते यातना संपत नाही. हेच आमची एक शोकांतिका आहे. आज आम्ही इथे तहसील साहेबांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की दोन चार दिवसात ते गावामध्ये येणार आहेत आणि पाहणी करणार आहेत. आम्हाला केव्हा न्याय मिळेल आम्ही त्याच प्रतीक्षेत आहोत. आणि ज्यांनी रस्त्यांची अडवणूक केलेली आहे, जे रस्ता अडवलेला आहे, त्यांना सुबुद्धी देवो, देवाकडे त्यांना ती एकच प्रार्थना करतो की त्यांना सुबुद्धी दे द्या आणि आमच्या समस्या दूर हो, हीच एक आमची विनंती आहे.